रोशने, आय रोशने, रोशने वा. काय मले बोलावलं बाई ना. आणि हे कुठं गेली हो रोशनी? घरदार उघडं ठेवून, दोन्ही दरवाजे उघडे आहे, इकडून उघडे आहे, आ तिकडूनही उघडे आहे. कुत्रा मुत्रा घु- घरात घुसत. आ अक्कलच नाही बाई या पोरीले. आ अक्कल राहिले बिलकुलच अक्कल नाही आहे. आ सुनवायरी सारखी वागतच नाही. अजूनही अल्लडच आहे बाई ही पोरगी तर. ए रोशने, रोशने, बाईच्या रूम मध्ये जाऊन पाहतोय, तिकडं इकडं असं नाही तर बसून ऐकू नाही येत बाप्पा. आ रोशने, नाही माय अशी आहे का नाही खरंच? आ इले ऐकू नाही येत बाई आवाज दिला तर. अहो इकडे आहे ना मी रूम मध्ये, इकडे ये ना आई. आई ये ना इकडे, इकडे ये, इकडे ये रूम मध्ये. माय माझे आवाज तर दे, आवाज दिला म्हणते मले. कधी आवाज दिला हो बाप्पा ये ना? मला तर काहीच ऐकू नाही आलं. आ आता मी बहिरी झाली का हे खोटी बोलून राहिली, काही समजतच नाही बाप्पा. पोरगी कशीच आहे का बाप्पा हे माईवाली, अजिबात जलमली. काय वाई तू किती ओरडत व? आ ओरडाले एवढं ओरडा लागते? अहो तुला इकडे येव इकडे येव इकडे येव करून राहिली ते येऊनच नाही राहिली बाप्पा. आ या आले तू न कधी आवाज दिला हो मले? आ <laughs> आवाज दिला म्हणते, मला तर काहीच आवाज नाही ऐकू आला होता. आला उल्लू बोलावतं का हो मायले उल्लू? अमाय बाई हो का हो? तुला ऐकू नाही आलं का हो? अहो मी हरुषानं बोलत होती, बाईले झोपवलं का नाही, आणि सूरजजी गेले बाहेर. हा आणि बाबा आहे तिकडे बसले बाहेर, तर म्हणून म्हटलं ये बा पटकन घरी. हा फोन केला तुले तर. अन बस बस, हे पाय साड्या पाय, ये पाय बरं ह्या साड्या, ये बरं पाय बरं बाई. अहो साड्या गिड्या तर मस्त आहे भैया. हा नरम नरम आहे मस्त साड्या, पण एकसारख्याच आहे माय. हा फक्त कलर वेगळे वेगळे आहे, एकसारख्याच साड्या आहे होय ह्यावाल्या. आ आणि कोणा दिल्या तुला? अरे ऐरात या एकसारख्या कोणा बिचारे एकसारखेच आहे या साड्या. आणि तर नाही का याच्यातली घेऊन घे एखादी, लागेच तुले लागत असन तर अजून दोन घेऊन जाय लागेच. मला आवडल्या नाही या एकसारख्या. आ ते लालवाली नाही का लालवाली, आणि मी ठेवतो, आणि ते पिंक कलर त्या तिकडल्या दोन मी ठेवतो, लागेच या दोन घेऊन जाय तू, एखादी देऊन दे जो शकुनी बाईले आणि त्याच्या सुनेले. माय, तू शकुनी बाईच म्हणतो खाऊ द्यायले. काकू म्हणत जा ना पागले. <laughs> नाही ना आई, येते कधी कधी तोंडात. <laughs> काकूच होय ना त्या, काकू नाही तर होय येतो कोण होय मग. ने मग याच्यातले दोन घेऊन जाय तू, शर्टचा पीस काढून ठेवतो, काढतो मी आणि शेला आणि घेऊन जाय. म्हणून म्हटलं पटकन ये बा आणि पटकन घेऊन जाय म्हटलं. आणि तुला हरुषानं आवाज देत होती मी, बाईचं उठन बा म्हटलं म्हणून, इकडे येऊ आई इकडे येऊ आई. तू मार जोरा जोरात ओरडून राहिली, माई पोरगी उठली असती माझी मग. माय मला तरी काय माहित हो माय, माहीत राहिले. <laughs> हा मला नाही माहिती पोरगी झोपली होती म्हणून. आणि रोशने मी काय म्हणलं तुले, हा लाल कलर राहू दे ना माझ्यासाठी, मी नेतो ना हा लाल कलर. आणि लागे जांभळी जुमडी हे वाली लागे इले देऊन देईन शकुनी बाईले. काही नाही होत ठेवले तसे बी आता विधवास आहे तर एवढ्या काही साड्या त्या कलर कलरच्या घालत नाही. मला लालवाली लय आवडली हो रोशने. अमाय हो का हो, तुले लालवाली आवडली का? मला बी लालवालीच आवडली होती हो आई. अन जाय मग घेऊन जाय, अन जाय मग मी इकडली ठेवीन मग हे वाली. पाय बा ते मान असन तर दे आणि नसन तर राहू दे बापा, एवढं काही नाही. पण मला हे लालवाली खरंच आवडली, माझ्या अंगावरनं उठूनही दिसन हे चांगली. तू काय एवढ्या साध्या सुध्या साड्या घालतं काय हो? हे बरं आहे मला सिटी मिटीत जवळपास जायले, ब्लाऊज आहे अशा कलरचं माझ्याजवळ. हा <laughs> तर बरी आहे बा म्हणलं पिकअप करून घेईन मी. हा तशी बी तर तू जास्त डेरेसच घालतो ना, साड्या तर काही घालत नाही. आणि घालशी नाही साड्या ते अशा घालशील काय? हे मला खरंच आवडली, नरम नरम आहे, कुठं जाय आली की घातली पटकन आणि निघालं, मस्त आहे साडी. ने मग नेत तर ने ने ह्या दोन घेऊन जाय, जांभळी ना लाल घेऊन जाय, ठेराव दे मग माझ्यासाठी. त्याच्यातली एक मी ठेवी आणि एखादी कोणाला ऐरा मायरा देऊन देईल. काही नाही, मला सारख्या सारख्या साड्या आवडत नाही. ह्या दोन वेगळ्या आहे म्हणा, फक्त दिसते त्या तशा. खरंच नेऊ ना पण ने ना मग, आता ती इच्छाच आहे तर ने ना ने. आणि मी काय म्हणलं का व, माई सासू आता याले उशीर लागन तर मी तशी खिचडी मांडली. हा आणि त्या घरी भाजी कायची केली बाई? माय सासरा जास्त खिचडी खात नाही हो, आणि मला आधी दुसरी एका पुरती भाजी होत नाही बिचारी एका माणसापुरती. त्या घरची भाजी आणून दे मला आई, मी माझ्या सासऱ्याला दोन तीन पोळ्या टाकून देतो. मग देतो देतो थोड्या कण आणून देतो. हे पहिले साड्या घेऊन जाऊ दे, नाही तर येऊन घेऊन तुझी सासू अजून तर काय घेऊन चालली म्हणा. इकडून काय जातो तू, इकडून जाणं मागच्या दरवाजानं. आणि थांब शेलानं हे काढतो मी आपल्या शर्टचा पीस. दे बापा पटकन काढून दे, जातो मी मग तुला भाजी आणून देतो लागेल ते.
टरबूज टरबूज पन्नास रुपयाचं एक टरबूज, कोणते घ्या कोणते घ्या कोणते घ्या, लहान मोठं कोणते घ्या, पन्नास रुपयाचं एक टरबूज टरबूज टरबूज.
बरं झालं चांगलं सुनावलं तू ना तिच्या सासूले. राणीच्या सासूले अशीच बोलत असन राणीची सासू, म्हणून तर त्या पोरीचा चेहरा कसा दिसते पाय बरं. आ किती हलावून गेली ते पोरगी. आ पहिलेच बारकी आहे ना अजून तिची अशी बोलत असन ना तिची सासू. आ म्हणून बिमार बिमार राहते जास्त. आता पाहिजे ते आता जास्त करणारच नाही. हा बरं झालं आपण तिच्या सामान नाटकं गेले ते आणाचे. <laughs> आता थोडीशी नाही काही नाही काही तर जागेवर ये.
हो तिचा सासरा नाही आला होता का राणीचा? मग तिची सासू चालली गेली मग. आ तिच्या रूममधून आ तू नाही का बाथरूममध्ये गेलती तिकडं. आ तर तवा तवा ते सांगे अं, सांगत होती म्हणे अं, जवाई लय बोलली म्हणे, जवाईनं भांडणच केलं म्हणे.
हो ना बाई, ते पोरग बोललं म्हणते हो, लय बोललं म्हणते. आ मायले खूप बोललं म्हणते. आणि काऊन तर तिची मोठी ननद जी आता आपल्या गावात देणार नाही का, ते बी पोरली पोरगी बोलली म्हणते. आणि बापही बोलला म्हणते. आ त्या ए, तिच्या सासूले, राणीच्या सासूले सगळेच बोलले म्हणते घरातले. सांगे बाई मग आणि सासू. अच्छा, म्हणजे तिच्या घरचे सगळे चांगलेच आहे म्हणाव, फक्त हे लहानसू ननद आणि हे सासूच थोडीशी अरबट आहे नाही? भल्ल्याच बदमाश आहे दोघ्या मायले की. जाऊ दे मग, अं, घेते म्हणते न तो जवाई भाग तिच्याकडून, बोलते म्हणते ना मायले तिच्या. मग जाऊ दे, बरं आहे, एक नाही एक तर कोणी नाही कोणी तिच्या सोबत आहे.
हो हो बोलते म्हणे, पण आपल्याला थोडंसं तिले मले का नाही तिले का नाही सुधरवणं जरुरी होतं. आता माहीत तर पडते बोलते का नाही बोलत तर. आ म्हणजे तिले सांगितलं ना मग मी राणीले टेन्शन नको घेत जाऊ म्हटलं बिनफालतूचं. आपण टरपर टरपर करायचं म्हटलं मग हिनं जर जास्त बोललं तर.
<laughs> तू नाही असं म्हणलं का? <laughs>
घ्या टरबूज, टरबूज पन्नास रुपयाचं कोणते घ्या, लहान मोठं टरबूज घ्या, टरबूज घ्या. बाहेर एवढा उभे आहे, बहीण मायबीन एक टरबूज नाही घेऊन राहिले, काय करून राहिले तर माझ्या दुकानाच्या सामान.
पण निर्मला बाई तो टरबूजवाला पाय कसं बोलते आपल्याला पाहून. <laughs>
बोंबलू दे माय, बोमलते तर.
चाल ना मस्त लाल लाल टरबूज दिसून राहिले, पन्नास रुपयाचं एक म्हणते, कोणतंही घ्या म्हणते, चाल ना घेऊ ना एक एक टरबूज.
मला घ्यायचं आहे बाई, मी घेतो बाई. हा ज्योतीसाठी. अमाय हो गड्या, लाल लाल हाय घे चांगले, हाय घे चांगले. पहिले आपण अं, हे घेऊन घेऊ ना साड्या माड्या, आपलं काय घ्यायचं आहे तर हा तेवढं घेऊन घेऊन मग घेऊ लगेच. याच्या जवळ लय मोठे आहे, कोणतंही देतेस ना मग तो. पहिले आपलं घेऊन घेऊन, नाही ते टरबूज घेऊ घेऊ कुठं फिरतो मग किती अं, जड जड होईल माग, हे लय जड राहते ना बिचारे.
हो ते बी आहे म्हणा. <laughs> आणि गंगी पैसे देऊन राहिली, तिच्या पोराचे कपडे घेतले ना तिनं, तर पैसे देऊन राहिली.
ए गंगे, तू ये तिकडल्या दुकानात, आम्ही त्या त्या समोरच्या दुकानात जातो साडीवाल्याच्या. हा ये.
माय मांग टाकलं म्हणून ना आपल्याले.
जाऊ दे म्हणू दे, कुठं क- काहीपर्यंत थांबतो मग इथं, लवकर लवकर घेणं होते ना आपलं मग. ना ते दुकानं सारेच माहित आहे तिला, घेते बरोबर.
चाल बापा मग चाल.
इकडूनच या दोघी जणी, इकडूनच या.
टरबूज टरबूज पन्नास रुपयाचं टरबूज, कोणताही घ्या, कोणताही घ्या. बहीण माय बिन बाया जात तर नाहीच नाही ना इकडं हे करते ना, टरबूज बी घेत नाही आणि काही नाही काही नाही, उभे आहे बिन फालतूच्या.
अरे तिकडून आल्यावर घेतो बाबू आम्ही टरबूज, तू आले बरोबर लावजो पण आम्हाला. हा थांब, आम्हाला आता अं, हे घ्यायचं आहे, अं, कपडे मपडे घ्यायचे आहे, कुठं ते टरबूज घेऊन फिरू आम्ही, मग घेतो येतानी.
चालन काकू चालन, काही नाही काही नाही, चालन चालन, या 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 घेऊन, काय घेऊन येता तुम्ही तर घेऊन जा टरबूज, बरोबर आहे आपल्याजवळ माल.
काकू कोणते घ्या, साडेतीनशे साडेतीनशेच आहे, कोणते घ्या आणि कोणतीही पसंत करा तुम्ही, सेलच आहे साडेतीनशे रुपयाचा लागलेला. अहो माय बाई बरोबर आहे हो बाई, तू आलं पण नाही का बरोबर लाव ना, आम्ही दोघी तिघी जणी घेतो ना, तीन साड्या जाते न ती आल्या बरोबर, पन्नास रुपये कमी कर ना, तीनशेला लावून दे. हा हो बाई.
माय हाती काही नाही काकू, अन मालकाच्या हाती आहे ना, तसं काही असतं तर सेल थोडी लावला असता आम्ही. हा ते ते साडेतीनशे साडेतीनशे फिक्सच आहे. घ्या नका घेऊ, तीन घ्या, चार घ्या, दहा घ्या, साडेतीनशे म्हणजे साडेतीनशे सेलच लावला आहे काकू. पाय बाय पोरगी.
काय बाई शेलच लावला आहे काय हो? आ <laughs> शेलच लावला? <laughs> काहून शेल लावलं? बॅटरी लाव लागत होती ना शेल लावण्यापेक्षा.
<laughs> काय आहे वानते कुठे आपली चालू होते काकू, काही मजाक करते बाई ये माझी काकू. हा <laughs> ओ बाई, ते बाईच तशी आहे, तिच्या मागं लागूच नको तू. <laughs> बाईच तशी आहे ते. मग पोरीचं लग्न झालं, आता पोराचं काही पत्ता नाही बाई तिच्यावाल्या पोराचं काही विचारू नको. हा पण तरी पण ते लहानशा लेकरावानीच वागते. अमाय बाई, ह्या काकूच्या पोरीचं लग्न झालं वाटत ते नाही की? आ तुम्हाला एवढी मोठी लेकर आहे म्हणून वाटत नाही?
<laughs> वाटत नाही? <laughs> अहो त्यापेक्षा मोठी पोरगी आहे बिचारे माय, इथं सिटीतच दिली, तिच्याच घरून आलो आम्ही आता. <laughs> सांग ना बाई बरोबर व काहून अशी करतो बाप्पा?
नाही जी काकू, खरंच सांगू राहिली, तुम्ही लगेच मालकासोबत बोलून घ्या. मला हा कलर आवडला बाई लालवाला. आ शकुनीबाईच्या अंगावर चांगली दिसन.
काय अंगावर चांगली दिसन म्हणतो, मला हा वाला हा ऑरेंज आवडला, पण ते ठेवते का हो? याले त्याले याले त्याले देणार ना साड्या व.
माझ्या घरची साडी नेस म्हणीन मी तिले, पिको फलगी करून करून मीच दिन लागेच तिले, ब्लाऊज शिवाले पैसे गिशे देऊन देईन मी तिले, शिवाले लावीन.
ए बाप्पा तू तशी बी मोठे लोकच आहे, तू एक हाय.
काय हाय उरपाट्या वाहनाची. आम्ही कोणती घेऊ मग तिले? ते पिवळ्या कलरची घेऊ का? एकसारखेच होईन ना मग यावाल्या. बाई दुसरा पॅटर्न दाखव ना बाई. अमाय माय सोनेजवळ हायची एकसारख्या कोण आणल्या आणि कोण नाही तर दोन तीन साड्या तिले एकसारख्या आहे. पाहिजे माझ्या लक्षातच राहिलं नाही. आ मध्ये विचार लागून घरी जाऊ तरी एक साडी घेऊनच घेतो म्हणा मी, आणि एक माझ्या घरी आहे. हा आणि रोशनीले मागा लागून मला हे ठेवून देईन लागेच मग समजा जर दिली तिनं तर. असं नाही मला विचार लागून माझ्या लक्षातच नाही, तिच्याजवळ आहे ना दोन चार साड्या. मग काय घेता निर्मला बाई, राहू दे ना असं तुमच्याजवळ तर. नाही घेऊन घेतो, मला आवडली हे वाली एक, आणि अजून दुसरा पॅटर्न पाहतो ना, एक हे घेतो. मला बी दुसऱ्या पॅटर्न मधून दाखव, मग हे नाही आवडले मला एवढ्या खास.
मी ऑरेंज घेतो बाई, वाली मला बरी वाटून राहिली हे. नाही तर दुसऱ्या पॅटर्न मध्ये दाखव बाई, दुसऱ्यावाले दाखव बरं.
बरं बरं दाखवतो दाखवतो, याच्यातून कोणती आहे तर काढून ठेवा, दाखवतो दुसरे.
अमाय तुम्ही ह्या दुकानात आल्या का हो? आणि मी नाही का त्या दुसऱ्या दुकानात घुसली होती बाई.
काय घुसली होती दुसऱ्या दुकानात? तुला सांगितलं होतं होतं राजधानीमध्ये चाललो म्हणून आम्ही. बाहेर बनायची बस आता.
हा लक्षातच नाही राहिला माय. अच्छा, झाला का तुमच्या साड्या घेऊन हो?
तू नाही घेत का? तुझ्यासाठी घेतो म्हणा ना.
आम्हा इथून नाही घेत बाई मी, मी चांगल्या दुकानातून घेतो. मा स्वतःसाठी घेऊन राहिली मी, तर दुसऱ्या दुकानात घेतो मी.
माय आता दुसऱ्या दुकानातही जाऊ का हो? वेळ होईल ना हो, साडेसात वाजून गेले. चला मग पटपट घ्या बरं. दाखव बाई दुसरे पॅटर्न दाखव बरं, पटपट दाखव आम्हाला. दुसरे बी इकडे जायचं आहे, दाखव. घे मग पाहू लाग मग आम्हाला आणि चाल मग तुझ्यासाठी घेऊ दुसरे इकडं.
अहो झालाच नाही का ते स्वयंपाक? कधी देतो मध्ये भाकर पाणी मग? आ जातो म्हटलं काट्या माट्या तोडतो म्हटलं थोड्याशा. तर हो आंबा आहे वावरातला, आंबा लागतो म्हटलं, आंबा तोडा लागन तो, आंबे तोडा लागन, चढवा लागन कोणाला बी.
तेच विचार करू राहिली का भाजी काय बनवा बा, भाजीलाच नाही आहे आता. थांबा, कांद्याची चटणी बनवून देतो आणि दोन तीन पोळ्या टाकून देतो तुमच्यासाठी. थांबा, भात बनवतो, ताव्यावरच बनवतो कांद्याची चटणी. पहिले दोन तीन पोळ्या टाकतो आणि त्याच ताव्यावर कांद्याची चटणी मस्त तेल मेल टाकून चांगलं बनवून देतो.
कांद्याची चटणी दे आपण मायाबीन तर लय दिवसाच्या बाद खायला भेटून राहिली ते. तसंही आता कोणी बनवत नाही ते. लवकर दे मग, लवकर दे. हम्म, ते आंबा उतरवायचा आहे खाली, दे बरं लवकर.
ना बस ना, बसा बाहेर तुम्ही. तो या घासघूस करा, मी देतो पटकन बनवून देतो. कणिक भिजूनच ठेवलेली आहे मी, भात करतो.
बरं मी काय म्हणलं, फोन मी घरीच ठेवतो, फोन काही नेत नाही. हा तर बाबूचा फोन घेऊन आला म्हणजे न उचल जो आणि सांग जो बाबा गेले म्हणून इथं आपल्या वावरात.
तर तुमचा फोन तुम्हीच घेऊन जा, मला नका सांगू फोन ना फोन. तुमचा फोन तुम्हीच घेऊन जा, मग घरी काही ठेवू नका. आणि मला नाही का त्या डुकऱ्यासोबत काही बोलायचं नाही आहे. मी काही हे नाही. फोन येणार आहे का त्याचा?
तुला बोलायचंच नाही आहे तर मग काय ले विचारून राहिली व. जाऊ दे, सोबतच घेऊन जातो मग मी, राहू दे, नेतो सोबतच. कर पटपट कर.
काय आहे? करतो करतो करतो. डुकऱ्या वनाचा बापासोबत बोलते. हा न माय त्या दिवशी एवढी बोलली फोनवर तर माय राग करून राहिला, राग करायले. आणि बापाही मोठा चोपडा आहे ना. हा चोपडा राहिले. पहिले म्हणे एकही रुपये देत नाही देत नाही. बरं पैसे तर नाहीत दिले, पण बरोबर बोलते. हा बोलाले. म्हटलं बोलू नका व, बोलू नका त्याच्यासोबत म्हटलं, बिलकुल बोलायचं नाही म्हटलं त्याले. काय माहित का बापाले गोड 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 बोलत, बापाले म्हणत पाठव पैसे आणि मग पाठवते हा माणूस. नाही नाही, आता मला ना चांगलं अं, खडक खडसवास लागन ह्या अं, आनंदरावले. आनंदरावले माजल्यासारखा करून राहिला, माया मतानं ऐकूनच नाही राहिला.